नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, या चॅनलवर आपण संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि तत्सम मासिक अनुदानित योजनेच्या संदर्भात नवनवीन येणारे अपडेट्स, नवीन नियमांची भर किंवा नवीन बातम्या किंवा ज्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत त्याविषयीची नेहमीच माहिती देत असतो, त्याविषयीचे अपडेट्स कळवत असतो. आणि त्याचाच भाग म्हणून आज देखील आपण संजय गांधी निराधार योजनेबरोबरच श्रावणबाळ योजना आणि इतर ज्या मासिक अनुदानित योजना महाराष्ट्र शासनाद्वारे चालविल्या जातात, ज्यामध्ये विधवा महिला पेन्शन योजना, विकलांगता योजना किंवा सर्व ज्या योजनांचा समावेश होतो त्या संपूर्ण योजनांविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट्स या ठिकाणी मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे श्रोत्यांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहणे अपेक्षित आहे. व्हिडिओमध्ये स्किप करू नका आणि व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केलात किंवा व्हिडिओ सोडून गेलात तर तुम्हाला जी महत्त्वाची माहिती आहे ती प्राप्त होणार नाही, तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, पहिलाच व्हिडिओ असेल तुमचा, तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचावा असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला फॉरवर्ड करा, शेअर करा तुमच्या व्हॉट्सॲपमधून किंवा टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि तत्सम सोशल मीडिया ॲप्सवरून या व्हिडिओला शेअर देखील करायला विसरू नका. तर चला श्रोत्यांनो, आता वळूयात आपण आजच्या महत्त्वपूर्ण मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, तुम्हाला माहीत आहे पावसाळी अधिवेशन जे आहे आत्ताच झालेलं आहे आणि त्यामध्ये महत्त्वपूर्ण जी बैठक होती ती घेण्यात आलेली होती, ज्यामध्ये बच्चू कडू, ओमप्रकाश बच्चू कडू, प्रहार जनशक्ती पक्षाचे पार्टीचे आणि विकलांगांचे दैवत आपण त्यांना म्हणू शकतो, त्यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसांपूर्वीच जी आहे 12 मंत्र्यांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली होती, ज्यामध्ये अनेक दिव्यांगांच्या वेगवेगळ्या मागण्यांवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीवर चर्चा करण्यात आली आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिव्यांग जे मृत दिव्यांग आहेत आणि ज्यांनी वेगवेगळ्या बँकांकडून, पतसंस्थांकडून कर्ज घेतली होती त्यांचे कर्ज देखील माफ करावे, या तीन महत्त्वपूर्ण बाबींवर देखील चर्चा करण्यात आली, बैठक घेण्यात आली होती. आणि त्याचाच भाग म्हणून त्या बैठकीमध्ये ज्याप्रमाणे निर्णय घेण्यात आले आणि त्यानंतर पावसाळी अधिवेशनाचा जो मुद्दा गाजला, ज्यामध्ये असा एक मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता की अपंग व्यक्तींना टक्केवारीनुसार अनुदान द्यावे. जसे की समजा जर कोणी 40 ते 60 या टक्केवारीमध्ये असेल तर त्याला रुपये 1500 द्यावे. जर 60 ते 75 या टक्केवारीमध्ये असेल तर त्याला 2000 रुपये द्यावे. जर 75 ते 90 या टक्केवारीत असेल तर त्याला 2500 आणि 90% वर म्हणजे 100% जर कोणी लाभार्थी असेल तर त्याला जे आहे 3000 अशाप्रमाणे किंवा 3500 अशाप्रमाणे हे एका उदाहरणामार्फत त्या ठिकाणी एका मुद्द्याद्वारे सांगितलं गेलं होतं. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद देखील घेण्यात आली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं होतं की जे काय म्हणू शकतो आपण त्याला, अपंग आहेत त्यांना टक्केवारीनुसार अनुदान देऊ किंवा नाही याचा निर्णय अजून होणे बाकी आहे आणि तो निर्णय दिनांक 18 जुलै 2025 या दिवशी घेतला जाणार आहे. त्याचबरोबर जर अपंगांना तुम्ही टक्केवारीनुसार अनुदान देताय तर मग किंवा पेन्शन वाढ देताय तर मग वृद्धांना कशा प्रकारे देणार, की वृद्धांना त्यांच्या वयानुसार देणार का, म्हणजे 65 ते 70, 70 ते 75, 75 ते 79 किंवा 80, मग त्यापुढे अशी विभागणी होणार का, असे विभाजन होणार का, या सर्व गोष्टी. त्याचबरोबर जे ज्या रोगांचा इलाज होऊ शकत नाही किंवा जे अनाथ मुलं आहेत, मुली आहेत किंवा मग ज्या विधवा महिला आहेत, परित्यक्त्या आहेत, या सर्व लोकांना देखील अनुदानाचे विभाजन कसे होणार आहे किंवा त्यांना देखील तुम्ही कशा प्रकारे अनुदान वाटप करणार, या अशा अनेक प्रश्नांवर जे आहे अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थितच झालेलं आहे. म्हणजे याचं उत्तर देखील तुम्हाला जे आहे मुख्यमंत्र्यांमार्फत किंवा त्यांच्या शिष्टमंडळामार्फत होऊ शकतं. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यावर बोलतील किंवा मग होऊ शकतं मुख्यमंत्री स्वतः यावर त्यांचा निर्णय जाहीर करतील किंवा आपले जे सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागाचे मंत्री आहेत संजय शिरसाट किंवा मग जे डेव्हलपमेंट किंवा आपले रिसर्च आणि डेव्हलपमेंटचे मंत्री आहेत त्यांच्याकडून किंवा मग आपले काय म्हणतो त्याला आशिष शेलार आहेत त्यांच्याकडून, किंवा मग महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे यांच्याकडून, अशा प्रकारे कोणत्याही जे महत्त्वाचे निर्णय घेणारे जे मंत्री आहेत त्यांच्या कोणाच्याही एकाच्या मार्फत निर्णय जाहीर होणार आहे. आणि निर्णयाची तारीख ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितली आहे की दिनांक 18 जुलै 2025 या दिवशी तो निर्णय येणार आहे. परंतु श्रोत्यांनो, मला या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न विचारावासा वाटतोय की जर अपंग व्यक्तींना टक्केवारीनुसार अनुदान विभाजन केले किंवा पेन्शन विभाजन केले किंवा जर देत असेल सरकारने जर असा निर्णय घेतला तर यावर तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे? याविषयीची समजा जर तुम्ही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी असाल किंवा मग तुम्ही विधवा असाल किंवा तुम्ही अनाथ असाल तर तुमचं यावर काय मत आहे, तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे किंवा तुम्ही सरकारला काय सजेशन देऊ शकता याविषयीची प्रतिक्रिया तुम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये देता येईल. तुम्ही कमेंट बॉक्सचा वापर करून त्या ठिकाणी तुमची कमेंट सांगायची आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ही याविषयीची प्रतिक्रिया त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे. तेव्हापर्यंत मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की संजय गांधी निराधार योजनेचा दुसरा टप्पा जो आहे लवकरच सुरू होणार आहे आणि त्याचा देखील व्हिडिओ लवकरच या चॅनलवर प्रसिद्ध आपण करणार आहोत. तर तो व्हिडिओ देखील पाहायला किंवा तो व्हिडिओ पाहायला विसरू नका, तो व्हिडिओ मिस करू नका अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि श्रोत्यांनो, जर तुमच्या मनातील काही प्रश्न, तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या देखील आम्हाला विचारू शकता तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून, व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून. त्याचबरोबर श्रोत्यांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलचं एक व्हॉट्सॲप चॅनल देखील आहे, ते चॅनल फॉलो करायला विसरू नका. आणि सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया द्या. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर देखील करा. चला श्रोत्यांनो, आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.